राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा कार्यालय धाराशिव येथे साजरी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे लोकप्रिय व कार्यतत्पर जिल्हाध्यक्ष महेंद्र काका धुरगुडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळ्याचे पूजन करण्यात आले. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळ्याचे दर्शन घेण्यात आले. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कार्यातून अवघ्या महाराष्ट्राला स्वाभिमान, आत्मभान, ओळख, अस्मिता, लढाऊपणा आणि स्वराज्याची प्रेरणा दिली. त्यांच्या इतिहासातून प्रेरणा घेत आज गेली चार शतक महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रात आपल्या पराक्रमाचा पताका फडकवित आहेत. आपल्याला प्रेरणा देणारा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे महाराष्ट्रभर स्वराज्य सप्ताह साजरा करण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कायमच छत्रपती शिवाजी महाराजांचा रयतेचा राजा या संकल्पनेपासून प्रेरणा घेतली आहे. येणाऱ्या पिढीला महाराजांचा शौर्य, धैर्य, पराक्रम, आदर्श कारभाराची माहिती व्हावी, त्यांना आपला इतिहास कळावा, त्यातून प्रेरणा घेऊन लोककल्याणकारी राज्याच्या निर्मितीत त्यांनी सहभागी व्हावे, ही स्वराज्य सप्ताह साजरा करण्यामागील पक्षाची भूमिका आहे.